भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील शांतिवन बुद्धविहार चिचाड येथे प्रथमच प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्यातील भंडारा जिल्ह्यात सन्मान द्या आणि सन्मान घ्या या सामाजिक उपक्रमांतर्गत सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा लोकसहभागातून सन्मानचिन्ह, सन्मान प्रमाणपत्र, मानाचा फेटा, पुष्पगुच्छ, भारताचे संविधान पुस्तक भेट देऊन कवी, पत्रकार, साहित्यिक, लेखक, सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार करण्यात आला. राज्यस्तरीय ऑफलाईन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात दहा रक्तदात्यांनी रक्तदान केले. एकेचाळीस महिला आणि पुरुष यांनी मोफत डोळे तपासणी केली. तीनशे लोकांनी जेवणाचा आस्वाद घेतला. वाढदिवस नाममात्र होते, मात्र समाजातील विविध सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा सत्कार व्हावा, मानसन्मान व्हावा आणि त्यांच्या कार्याला गती मिळावी हाच त्यामागचा उद्देश होता.
जीवन सुखाचे जाओ, भांबोरे साहेबांचे जीवन सुखाचे जाओ. पाहुणे मंडळी, कवी, साहित्यिक, पत्रकार बंधू हो. या सगळ्यांच्या वतीनं सर, पुढील आयुष्य तुमचे कसे गेले पाहिजे हे सगळे म्हणतात. पाहुणे मंडळी, कवी, साहित्यिक, पत्रकार बंधू हो, भांबोरे साहेबांचे जीवन सुखाचे जावो, भांबोरे साहेबांचे जीवन सुखाचे जावो. आपल्याला आपण जर जन्म आपला आला आहे तर हा जन्म घेऊन काय जाणार आहे? लाखो करोडोची संपत्ती जर आपण कमवली असेल, डॉक्टर बाबासाहेब म्हणतात की कमाईचा विसावा हिस्सा जर आपण समाजासाठी खर्च करत नसाल तर त्या पैशाचा काही उपयोग नाही, तुमच्या नोकरीचा काही उपयोग नाही. शेवटच्या वेळी एक रुपया घेऊन जावं लागते. तोही एक रुपया आपल्याला जेव्हा जाळतात तोही काढून ठेवावा लागतो. गर्व कुठला? म्हणून काय घेऊन आला हा जन्म, काय घेऊन जाणार आहे, शब्द प्रेमाचे, बोल सुखाचे, कीर्ती तुमची राहणार आहे. म्हणून पुढील आयुष्य प्रबोधनाचे तुमच्याकडून व्हावं. उद्यापासून सर पुढील आयुष्य तुमच्याकडून प्रबोधनाचं व्हावं, तुमचे जीवन हे जीवन सुखाचे जावो, भांबोरे सरांचे जीवन सुखाचे जावो. आल्या जन्मी सेवा घडावी तुमच्याकडून या समाजाची, निर्भीडपणाने विचारली हा होईल परिवर्तन तुमच्याकडून. भावेश सांगतो पुढील आयुष्य निरोगी हे.
भगवान गौतम बुद्ध रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, या भूतलावर जन्माला आलेल्या सर्व महापुरुषांना या ठिकाणी कोटी कोटी अभिवादन करतो. आणि आजच्या सन्मान घ्या सन्मान द्या या सोहळ्याच्या निमित्तानं प्रेस सेवा संपादक संघटनेचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक माझा मराठवाडा या वृत्तपत्राचे विदर्भ विभागीय संपादक, माझे एक आदर्श सहकारी विद्रोही पत्रकार सन्माननीय आदरणीय संजीवजी भांबोरे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे एक लोकप्रिय माजी खासदार तथा बहुजन अखिल भारतीय बहुजन ओबीसी बहुजन महासंघाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बोपचे साहेब, आड्याळचे सरपंच, मागील वेळेला आमची भेट झाली मुंगाटे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले शांतिवन बुद्धविहाराचे सर्वे सर्वा संचालक जीवन बोधी मेश्राम सर, या धम्मपीठावर विचारपीठावर उपस्थित असलेले माझ्या सोबत आलेले माझे एक आदर्श सहकारी दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक संजयजी दांडगे साहेब, मराठवाडा विभागीय संपादक गोकुळजी राजपूत साहेब व या विचारपीठावरील सर्वच मान्यवर, सर्वच विचारवंत आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आजच्या या सन्मान घ्या सन्मान द्या सोहळ्याचे उद्घाटन झाले असे मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर करतो आणि माझ्या या ठिकाणी दोन शब्दाला सुरुवात करतो. सन्माननीय आदरणीय माजी खासदार बोपचे साहेब, खूप आनंद झाला की तुमच्या समोर मराठवाड्यातून येऊन मला या ठिकाणी सन्मान घ्या सन्मान द्या या अभिचित चिंतन सोहळ्यानिमित्त आमचे आदर्श सहकारी, आदर्श पत्रकार, माझ्या दैनिक मराठवाडा वृत्तपत्राचे माझे आदर्श सहकारी विदर्भ विभागीय संपादक संजीव भांबोरे साहेब यांच्या या वाढदिवसानिमित्त बोलण्याची संधी मिळाली. सर्वप्रथम मी भांबोरे साहेबांना दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्र समूह व सुरडकर परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा देतो आणि माझं आयुष्य तुम्हाला लाभो अशी तथागत चरणी याचना करतो. बोपचे साहेब, भांबोरे साहेबांची आणि माझी खऱ्या अर्थाने सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख झाली.
भंडारा टू छत्रपती संभाजीनगर जवळपास साडेसातशे किलोमीटरचं अंतर येतं साहेब. आणि या साडेसातशे किलोमीटर अंतरावर या ध्येयवेड्या पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या अवलिया संजीव भांबोरे यांची भेट झाली आणि बोलणं झालं की बा तुमचं वृत्तपत्र छान वाटतंय, सोशल मीडियावर वाचण्यात येतंय, बातम्या दर्जेदार असतात, विद्रोही असतात, मला काम करता येईल का? अवश्य करा, काही हरकत नाही. पत्रकाराने निश्चितपणे काम केलं पाहिजे, संपादकाचा विश्वास संपादन केला पाहिजे. या अनुषंगाने त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या बातम्या पाठवत चला. ज्या वेळेला बोपचे साहेब त्यांच्या बातम्या माझ्याकडे यायला लागल्या, वाचल्या बातम्या, कुठेही त्यांच्या बातमीमध्ये मला करेक्शन करावंसं वाटलं नाही. दीर्घ ऱ्हस्व काना मात्रा विलांटी. आणि सहसा आमच्या पत्रकार बांधवांना माहिती आहे की आज बोपचे साहेब या ठिकाणी आहे, मी शब्द प्रयोग करतोय, आदरणीय सन्माननीय हा शब्द प्रयोग करतो. ज्या वेळेला आम्ही बातमीपत्र लिहितो त्यावेळेला मात्र आम्हाला या शब्द प्रयोग करता येत नाही. जे आपलं जन्माचं नाव दिलेलं असतं त्याच नावाचं.
खरं म्हणजे आज जो एक कार्यक्रम या ठिकाणी झाला, मला वाटतं हा एक अनोखाच असा कार्यक्रम झाला आहे. कारण की समाजामध्ये वावरत असताना प्रत्येकाला जो प्रत्येक माणूस आपलं कार्य करत असतो, तर त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी एक जिज्ञासा असते की मी माझं हे जे मी काही करतो आहे तर याचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे, याची दखल ही घेतली गेली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून भांबोरे साहेबांनी आज म्हणजे त्यांचा वाढदिवस असताना या अशा कार्यक्रमाचं आयोजन करणं म्हणजे खऱ्याच अर्थानं एक उल्लेखनीय असं हे कार्य भांबोरे साहेबांचं आहे असं मला वाटतं. या कार्यक्रमाला हजेरी लावण्याच्यासाठी जवळजवळ म्हणजे मोठ्या संख्येने सर्व क्षेत्रातले तर मोजके लोक आलेच, पण पत्रकार बंधू सुद्धा मोठ्या संख्येने आले. पत्रकार हा आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याच्या
शांती बुद्धविहार चिचाळ या ठिकाणी आजच्या या सन्मान द्या आणि सन्मान घ्या या सामाजिक उपक्रमाअंतर्गत आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय दशरथजी सुरटकर साहेब, मुख्य संपादक छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी खासदार तथा अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर खुशालजी बोपचे, अड्याळ येथील सरपंच शिवशंकरजी मुंगाटे, या शांतिवन बुद्धविहाराचे संचालक जीवनबोधी बौद्ध या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून प्रामुख्याने उपस्थित झालेले आमचे मोठे बंधू रोशनजी जांभूळकर यांच्या सामाजिक कार्यात.